काल सन्माननीय कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांनी भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी विजय केनवडेकर यांच्या घरी जाऊन त्यांना बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात या घरामध्ये पैसे आहेत, ते भाजपचे पदाधिकारी आहेत आणि तिथून पैशाचं वाटप होत आहे. ते कळल्यानंतर त्या ठिकाणी ते गेले. निवड निवडणूक प्रचार दरम्यान आमदारांनी उपस्थित केलेले पैसे कुठून आले? गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की हे पैसे कुठून आले व कशासाठी आहेत याची चौकशी यंत्रणांनी करावी. काय बोलले ते बघा, याची चौकशी यंत्रणांनी करावी. आमदारांनी काय स्वतः करतो कुठून असं नाही, यंत्रणांनी करावी आज अशी मागणी मागणीवर जिल्हाध्यक्षांनी म्हणजे भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी दिलेले उत्तर हा लोकशाहीबद्दल बद्दलच्या त्यांच्या अगाध ज्ञानाची प्रचिती देणारा आहे. मला वाटतं जिल्हाध्यक्ष भाजपच्या का न्यायाधीश आहे, आपण जनतेला आम्हा सर्वांना प्रश्न पडलाय. जिल्हाध्यक्षांनी पैसे या विषयावर बोलताना त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा मुद्दा सुद्धा निकाली काढून टाकला. बघा, निकाली काढून टाकला असे सांगितले, पण तो मुद्दा भाजप पक्षाला पटला असेल पण तो जनमानसा जनतेला मतदाराला पटलाय का? मुळात दोन भिन्न मुद्द्याची मुद्द्याची किंवा घटनांची सरमिसळ करून ठामपणे काही सांगणे म्हणजे उत्तम एखादा माणूस अभि अभिनय करतो. बघा, अभिनय करणे असेच असते. विरोधक जनता हे सगळं चांगल्या प्रकारे जाणते. आमदारने जो मुद्दा कोर्टात नेला आहे म्हणजे सन्मानित भाजपचे नगराध्यक्ष शिल्पा खोत त्यांचा जात पडताळणीचा जो मुद्दा आहे तो आमदार साहेबांनी कोर्टात नेला आहे. तो मुद्दा तुम्ही निकाली काढला, जिल्हाध्यक्षांनी निकाली काढून टाकला काल, तो न्यायप्रविष्ट विषय झालेला आहे असं म्हणताना म्हणे आता आपण जिल्हाध्यक्ष नसून न्यायाधीश न्यायाधीशपदी बस बसला आहात असा संदेश देण्यासारखं आहे ना आहे आहे. अर्थात लोकांना फक्त न्यायावर विश्वास आहे म्हणून सन्माननीय आमदार कागदपत्रांबद्दल न्यायालयात गेले आहे. त्या उमेदवाराच्या कागदपत्राबद्दल शिल्पा खोतच्या न्यायालयात गेले आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितलं कालच निकाली निघाला.
म्हणजे यांचे जिल्हाध्यक्ष न्यायाधीश आहेत का? तुम्ही पत्रकारांनी त्यांना विचारता, बुवा निकालात निघाला तर आम्हाला निकाल द्या. ओ नुकताच त्याचा जन्म झालाय, तो कोर्टात गेलाय, नोटीस बजावली गेली आहे, न्यायप्रविष्ट विषय आहे आणि जिल्ह्याचे जाहीर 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 सांगून टाकतात की नगराध्यक्षांनी खोटे दस्तावेज जे तिथे सादर केले दादपत्रिकेचे ते निकालात निघाले. म्हणजे मालवणची जनता सुज्ञ आहे. बघा याची भाषा बघा, निकाल निघाले. जे प्रकरण आता न्यायालयात प्र- प्रविष्ट आहे त्यावर कोणी भाष्य करणे हे राजकीय नैतिकतेला धरून धरून आहे की नाही याचाही उत्तर जनतेकडे असते. सत- सत्तेने बहुमतात असतो म्हणजे जनतेत आहोत असा गैरसमज कोणी करू नये. आपण सत्तेत बहुमतात आहोत म्हणून प्रत्येकाला धमकी देणे, काय विषय असेल पत्रकार परिषद घ्यायचे त्यांचा सरळ मुद्द्यावर घ्या ना. जनता म्हणते म्हणजे तुम्ही सत्ता असेल तर कोणालाही काही धमकी देऊ शकता सत्तेची. कारण महाराष्ट्रातले भाजपचे आमचे महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे पालकमंत्री नितेशजी असतील, खासदार राणे साहेब असतील, आमचे आमदार निरे, हे सगळे महायुतीत आहेत. तुम्ही तत्वाने भांडा ना. तुम्ही एखाद्याला प्रत्येकाला काही निर्णय देऊन टाकता, हा निकाल निघाला. म्हणजे बघा प्रभाकर सावंत काय बोलले काल की जातपात त्यांचा निकाली कालच निकाली निघाला. मी तुम्हाला विनंती करतो त्यांच्यावर तो निकाल जरा मागून घ्या आणि तुमच्या जरा प्रेसला तो दाखवा. प्रभाकर सावंतांच्या भाजपच्या जिल्हाध्यक्षांच्या कोर्टामध्ये तो निकाली निघाला आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अशा गोष्टी यांनी करू नये. आम्ही लोकशाही मार्गाच्या माध्यमातून इलेक्शन लढवतोय. आमदार साहेबांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर सुसंस्कृतपणा दाखवलं, कुठलंही अवचर शब्द काढला नाही. ते पैसे असं ते असं सुद्धा ते म्हणाले नाही की हे पैसे निवडणुकीला तुम्ही वाटायला आणले. त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की निवडणूक यंत्रणेला हे पैसे कुठून आले याची योग्य ती चौकशी करा, ती यंत्रणा करेल. म्हणजे एवढं सुसंस्कृत संस्कार संपन्न आमदार या ठिकाणी वागतायत, कुठलाही त्या ठिकाणी अवाच्य शब्दात त्यांनी कोणाला काय बोलले नाही. ते घरामध्ये सुद्धा जाऊ शकले असते, पण ते आपलं आचारसंहिता पाळली. ते कुठेही त्यांच्या बेडरूमपर्यंत कुठे पोचले नाही. फक्त पोलिसांना बोललं, पत्रकारांना बोलवलं आणि त्यांना जी समोरची बॅग उघडी होती ती उघडी बॅग त्यांनी दाखवली. मग प्रभाकर सावंत यांनी त्यांचे भाजपचे प्रदेशचे पदाधिकारी बंड्या सावंत त्यांचे मंडल अध्यक्ष विनायक वेंगुर्लेकर, संजय वेंगुर्लेकरांचे ड्रायव्हर त्या ठिकाणी काय बिल्डर होते का, का फ्लॅट घ्यायला गेले होते? हा हो, त्या ठिकाणी ते दोन फोटोमध्ये दिसत आहेत. ते केनवड्या गडांकडे फ्लॅटचे पैसे पैसे घेऊन गेले होते काय? संजय वेंगुर्लेकरांचा ड्रायव्हर तेथे रूम घ्यायला गेला होता. त्याचं पण त्यांनी खुलासा केला पाहिजे होता ना. तुमचे पदाधिकारी आहेत ते त्या ठिकाणी कशाला? ते बॅग उघडी आहे, बॅग पैशाची उघडी आहे, ती अर्धी बॅग केलेली होती. त्यामुळे हे पैसे कुठचे आहेत, कसे आहेत हे मालवणच्या जनतेला माहिती आहे. मला खात्री आहे की सर्वच मंडळी आज सन्मान्य निलेशजींना चक्रव्यूहात पकडण्याचा प्रयत्न करत आहे. पण गेल्या वर्षभरात मालवणची जनता, कुडाळ मालवणची जनता, सिंधुदुर्गातली जनता निलेशजी किती आत्मीयतेने अभ्यासपूर्वक जनतेची सेवा करतायत, काम करतायत. त्यामुळे त्यांचं नाव या जिल्ह्यामध्ये एकतर्फी वाढ नाव त्यांचं आज वाढायला लागले, लोक घेतायत. एक अभ्यासू आमदार. मला जनतेला हात जोडून विनंती करायची आहे की निलेशजी हे तरुण आहेत, उच्च शिक्षित आहेत, पी एच डी आहेत, परदेशात शिक्षण घेतलं आहे. आपण एक वर्ष त्यांचं आचरण आचरण कसं आहे ते बघितलं. सुसंस्कृत, मनमिळाऊ, संस्कार संपन्न, जनतेबद्दल तळमळ असलेला, कार्यकर्त्यांचं एक कुटुंब म्हणून बघणारा, आपल्या शहराचं विजन, आपल्या मतदारसंघाचं विजन, जिल्ह्याचं विजन असलेला दूरदृष्टी असलेला एक युवा नेतृत्व या मालवणला राणे साहेबांच्या नंतर पहिल्यांदाच मिळालं आहे. काय जरी असेल तर निलेशजींवरती विश्वास टाकून तुम्ही आमची नगराध्यक्ष ममता वराडकर आणि आमचे सगळे वीसच्या वीस नगरसेवकाचे उमेदवार या जनतेने निलेशजींवरती विश्वास करून निलेशजींचे हात बळकट करण्यासाठी त्यांना धनुष्यबाण या निशाणीवरती मत द्यावं. एक वेळ निलेशजींना संधी देऊन बघावं. तुम्ही एक वर्षाचं निलेशजींचं काम, निलेशजींचं प्रत्येक पाऊल टाकताना, प्रत्येक भाषण करताना कधी विरोधकांवरती टीका केली नाही, शत्रूला कधी शत्रू म्हटला नाही. ते फक्त विकासा या मुद्द्यावरतीच बोलतात. अधिवेशनामध्ये कशा प्रकारचं त्यांनी काम केलं, आपल्या मतदारसंघामध्ये कसा आवाज उठवला हे पण आपल्याला ज्ञात आहे. असे अभ्यासू एक तरुण युवकाला ही मालवणची जनता नाव नाउमेद करणार नाही. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना पुढे जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना भरभरून आशीर्वाद देऊन धनुष्यबाणावरती शिक्का मारतील आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली या मालवणच्या मी नगरपालिका मानणार नाही, समाज मंदिरावरती भगवा नगराध्यक्ष ममता वराडकर आणि विजयी नगरसेवक धनुष्यबाण या मत या दिशातील शिक्का मारून मोठ्या प्रमाणात निवडून देतील असा माझा ठाम विश्वास आहे.